नाशिक लोकसभेचे निकाल हाती लागल्यानंतर सिन्नर तालुक्याला लाभलेले सर्वसामान्य व्यक्तिमत्व खासदार राजाभाऊ वाजे यांची सिन्नरकरांनी जंगी मिरवणूक काढली. खासदार राजाभाऊ वाजे यांनी सिन्नरकर जनतेचे आभार मानले. सिन्नरकरांनी भर पावसात दोन हायवा भरून गुलाल उधळून सर्व मतदारांचे आभार मानत हा जल्लोष साजरा केला. यावेळी सिन्नर तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, मान्यवर, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिवसैनिक उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने आलेल्या शिवसैनिकांनी डीजेच्या तालावर ठेका धरत हा जल्लोष साजरा केला. झापवाडी परिसरातून निघालेली ही मिरवणूक आडवा फाटा, सिन्नर बस स्टँड, मारुती मंदिर परिसरातून वाजत गाजत हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरी झाली. सिन्नर बस स्टँड परिसरात ही मिरवणूक आल्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने भव्य असा पुष्पहार घालून खासदार राजाभाऊ वाजे यांचं स्वागत झालं. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जनतेचे आभार मानत निष्ठा विरुद्ध गद्दार अशी लढाई जनतेने हातात घेतल्याने सिन्नरकरांनी महायुतीच्या उमेदवाराला जागा दाखवल्याचं सांगत आपला रोषही व्यक्त केला. एकंदरीतच सिन्नर तालुक्याला लाभलेले पहिले खासदार सर्वसामान्य व्यक्तिमत्व राजाभाऊ वाजे यांच्या या आनंदाचा जल्लोष सर्व सिन्नरकरांनी एकत्रित येत भर पावसात साजरा केला.
खासदारकीला लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजय झाला, म्हणून सिन्नर तालुक्यात ही भव्य रॅली नियोजित केलेली आहे. जनतेने भरभरून राजाभाऊ वाजे यांना लोकसभेला मतदान दिलं. जनतेचे आम्ही सर्व आभारी आहेत आणि या मायबाप जनतेने राजाभाऊ वाजे यांना निवडून दिलं, त्याबद्दल आम्ही सिन्नर तालुक्याचे लोक त्यांचे उपकार कधी विसरणार नाही. आणि राजाभाऊ वाजे हे येत्या काळात 100% तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करतील याची ग्वाही आम्ही सिन्नरचे नागरिक म्हणून देतो.
नाशिक जिल्ह्यातील अतिशय प्रतिष्ठेची ही लढाई निष्ठे आणि गद्दार या अनुषंगाने झालेली ही निवडणूक, ज्यांनी गद्दारी केली त्यांना निष्ठावंतांनी ही निवडणूक हातात घेऊन जनतेने खऱ्या अर्थाने निवडणूक हातात घेतली आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, माननीय शरदचंद्र पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे नेतृत्व या सर्व नेते मंडळींनी नाशिक जिल्ह्याला लोकसभेला साजेसा उमेदवार, आतापर्यंत ग्रामीण भागातील उमेदवार नसायचा, परंतु ग्रामीण भागातील सिन्नर तालुक्यातील आणि इगतपुरी तालुका आम्हाला एकच उमेदवार वाटला. त्र्यंबक, नाशिक आम्हाला सिन्नरचा उमेदवार काही वेगळा वाटला नाही. आमच्या आदरणीय एक कर्तबगार घराणं हे वाजे घराणं आणि या वाजे घराण्यातील राजाभाऊ वाजेंसारखा मनमिळाऊ, मितभाषी आणि सर्वांना हवेसं वाटणारं हे नेतृत्व माननीय उद्धव साहेबांनी दिलं आणि नव्याने असलेली मशाल निशाणी, खरं मशाल निशाणी आम्ही प्रत्येक गावागावात पोहोचवण्यात आमचे सर्व तिन्ही चारही पक्षाचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यशस्वी ठरले. आणि खऱ्या अर्थानं आदिवासी भागातून सुद्धा आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यासारख्या तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर लीड त्या ठिकाणी राजाभाऊंना देऊन या ठिकाणी नाशिक जिल्ह्याची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी भाऊंना दिली. मी महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा आणि जनतेचं, मतदार राजाचं विशेष करून आभार मानतो का तुम्ही राजाभाऊ सारखा सौम्य अतिशय जनतेमध्ये वावरणारा माणूस या ठिकाणी खासदार करून दिला. निश्चित त्यांच्या हातून आपल्या नाशिक जिल्ह्याची सेवा घडेल आणि नाशिक जिल्ह्यामध्ये चांगले उद्योगधंदे येतील, ग्रामीण भागाचा विकास होईल. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असतील, यासारख्या विविध योजनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या रस्त्यांची कनेक्टिव्हिटी जोडली जाईल याची आम्हाला खात्री आहे. आणि विशेष करून राजाभाऊ रुग्णसेवे असल्याने नाशिक जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा ते मोठ्या प्रमाणावर सुधारवून हर्सुल सारखा भाग असेल, त्र्यंबकेश्वर सारखा ग्रामीण भाग असेल, या भागामध्ये आरोग्य सेवा सुदृढ करतील याची आम्हाला खात्री आहे. मी पुन्हा राजाभाऊ वाजे यांचं या सिन्नर नगरीमध्ये आजच्या या मिरवणुकीच्या माध्यमातून अभिनंदन करतो. आणि
नाशिक लोकसभेच्या या अभूतपूर्व आणि रोमहर्षक निवडणुकीमध्ये सिन्नरचे भूमिपुत्र आणि जनसेवक असलेल्या राजाभाऊ वाजेंच्या विजयाच्या निमित्ताने संपूर्ण सिन्नरकर आणि सिन्नर तालुक्यातील जनता ही आज राजाभाऊंच्या स्वागतासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. नियती कोणालाही माफ करत नाही. ज्या विरोधी पक्षांनी तोडफोड करून सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने 13 खासदार पळवले, परंतु नियतीने मात्र त्यांचे 14 खासदार हे या लोकसभेच्या निवडणुकीत पाडलेले आहेत. नियती हिशोब करत असताना व्याजासह वसूल करत असते, हे या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. धनवंत विरुद्ध जनशक्ती या लढाईमध्ये राजाभाऊ वाजे यांनी निर्विवाद विजय संपादन केलेला आहे. त्यांचा विजय हा तालुक्याच्या अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा विजय होता. त्यामुळे संपूर्ण सिन्नरकर आणि तालुक्यातील जनता या ठिकाणी अतिशय आनंदित झालेली आहे. सर्व मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या अदृश्य शक्तींनी विरोधी पक्षात राहून देखील मदत केली त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार करतो. निसर्ग राजा देखील आज, वरुण राजा देखील आज राजाभाऊंच्या विजयासाठी या ठिकाणी हजर झालेला आहेत, हे या ठिकाणी मान्य करावं लागेल. पुनश्च एकदा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
नुकतीच नाशिक लोकसभा आणि संबंध देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडलेल्या आहे आणि आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं आमच्या सिन्नरकरांना खूप मोठा आनंद झालेला आहे, कारण अनेक वर्षापासून आम्ही ज्या भूमिकेमधून ज्या आतुरतेची वाट पाहत होतो ती म्हणजे खासदारकीची उमेदवारी आज आमच्या सिन्नर तालुक्याला मिळाली. आणि नक्कीच मी या निमित्ताने सांगू इच्छितो की मी सिन्नर तालुक्यामधला असूनही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक लोकसभा संघटक म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि आमच्या राजाभाऊच्या माध्यमामधून नाशिक शहराचा आम्ही पूर्ण कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. कारण खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर राजाभाऊ वाजे हे सूर्यासारखा तेजस्वी तारा आहे आणि ह्या ताऱ्याला कोणी संपवू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला त्यांना मतदार राजांनी नक्कीच मातीमध्ये गाडलेला आहे, हे मी या ठिकाणी सांगू शकतो. आणि आमचे राजाभाऊ वाजे नक्कीच आमच्या या पूर्ण नाशिक जिल्ह्याचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही. जे माझ्या शेतकरी बांधवांचे जे स्वप्न आहे ते नक्की पुरवल्याशिवाय राहणार नाही. आणि कामगार वर्ग जो आहे तो कामगार वर्ग वंचित आहे, त्यांच्यासाठी आमचे राजाभाऊ वाजे नक्कीच आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न करतील आणि आमच्या सिन्नर तालुक्यामधील नाशिक जिल्ह्यामधील जो कामगार वर्ग आहे त्यांचे स्वप्न आमच्या राजाभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तेवढंच मी या ठिकाणी थांबतो. आणि या सिन्नर तालुक्यामधील आणि नाशिक जिल्ह्यामधील जो काही माझा मतदार राजा आहे त्यांनी तो आमच्या राजावरती विश्वास टाकला. मी सर्व मतदार राजांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
ऐतिहासिक आणि भव्य अशा मिरवणुकीच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांचे आदरस्थान आणि नवनिर्वाचित खासदार, नाशिक लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांची भव्य अशी विजयी मिरवणूक या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि वरुण राजाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. अतिशय प्रचंड असा उत्साह जनतेमध्ये आहे. ही निवडणूक अतिशय ऐतिहासिक अशी झाली आणि जनतेने भरभरून अशी साथ दिली, त्यामुळे हा विजय आम्ही सर्व संपादित करू शकलो. मी सर्व नाशिक लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे आभार मानतो आणि यापुढे असंच विकासाचं काम आदरणीय नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे करतील अशी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
जनशक्ती विरुद्ध झालेल्या लढाईत नक्कीच जनशक्तीचा विजय झाला, म्हणजेच लोकशाहीचा विजय झाला, याचा खूपच आनंद होतोय. आणि एक जनसामान्य माणूस खासदार झाला याचा आम्हाला खूप खूप म्हणजे खूप आनंद होतोय. आणि राजाभाऊ वाजे हा आमच्या सिन्नरकरांचा काळजाचा विषय आहे. केंद्रामध्ये कोणीही मंत्री हो, आम्हाला फरक पडणार नाही. आमचा जनसामान्य माणूस वर गेला याचा आम्हाला सिन्नरकरांना खूप खूप अभिमान आहे आणि सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
सामान्याचं व्यक्तिमत्व आणि अतिशय गरीब घराण्यातून, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले राजाभाऊ, अगदी रात्री कोणी जरी हाक मारली तरी प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आमच्या खरेपणाला वाव देऊन ते निवडून आले, त्याबद्दल त्यांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद आणि सर्वांचे मनपूर्वक आभार.
आमचे आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे आमचे भाऊ निवडून आले, त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद वाटतोय. आणि खरंच आमच्यातले एक आमचे भाऊ म्हणजे सर्वांसाठी एकदम लाडके आहेत आणि ते त्यावरती पदावर पोहोचले, त्याचा खूप खूप सर्वांना आभार.
खासदारकीला लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजय झाला, म्हणून सिन्नर तालुक्यात ही भव्य रॅली नियोजित केलेली आहे. जनतेने भरभरून राजाभाऊ वाजे यांना लोकसभेला मतदान दिलं. जनतेचे आम्ही सर्व आभारी आहेत आणि या मायबाप जनतेने राजाभाऊ वाजे यांना निवडून दिलं, त्याबद्दल आम्ही सिन्नर तालुक्याचे लोक त्यांचे उपकार कधी विसरणार नाही. आणि राजाभाऊ वाजे हे येत्या काळात 100% तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करतील याची ग्वाही आम्ही सिन्नरचे नागरिक म्हणून देतो.
Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.